जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आपल्या हिंदू धर्मानुसार हनुमान जयंती हा उत्सव, हा सण संपूर्ण भारतामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय आनंदाने साजरा केला जातो. यावेळेस बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हनुमान जयंती शनिवारी येत आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी शनिवारी हनुमान स्वारींचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम भक्त हनुमान स्वारी यांच्याविषयी बऱ्याच दुर्मिळ असलेल्या अशा काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच श्री समर्थ ramdas swami यांचं असलेलं प्रभू रामांवरती आणि हनुमान स्वारींवरती असलेली भक्ती उपासना याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की हनुमंताला बजरंगबली हे नाव कसं पडलं किंवा मारुतीला हनुमंत हे नाव कसं पडलं, मारुतीला वायुपुत्र का म्हणतात किंवा मारुतीला शेंदूर आणि तेलच का लावतात, त्याचप्रमाणे हनुमानाला चिरंजीव असे का म्हणतात किंवा मारुतीला तेलाचाच अभिषेक का करावा लागतो. शनिवारी मारुतीला तेल, मीठ, उडीद, रुई, रुई म्हणजे मंदार या पानांची माळ, तसेच व्यायामशाळेत मारुतीचाच का फोटो असतो किंवा मारुतीची मूर्ती का असते. हनुमान स्वारींनी पराक्रमाची असंख्य अशी कृत्ये केलेली आहेत, तर ती कृत्ये करण्याचे सामर्थ्य त्यांना कसे आले? तसेच मारुतीला शिवशक्तींचा अवतार का मानतात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हनुमान स्वारीला शिवशक्तींचा अवतार असं का म्हणतात, का मानतात? पहा, श्री विष्णू आणि श्री महादेव हे एकमेकांचे असीम असे भक्त आहेत. आपल्याला माहीत आहे प्रभू राम हे श्री विष्णूंचे अवतार आहेत, तर मारुती हा रुद्र अवतार म्हणजेच महादेवांचे शिवाचे अवतार आहेत. त्रेतायुगामध्ये राम कार्य सिद्धीला जावे म्हणून महादेवांनी सुद्धा अवतार घेऊन प्रभू रामांची मदत करण्याचे ठरवले आणि संपूर्ण रामकार्य सिद्धीला जाण्यासाठी शिवशंकरांनी मदत तर करायची ठरवली, पण ती वानर रूपाने मदत करण्यासाठी सज्ज झाले. त्यावेळी माता पार्वती म्हणाल्या की मी पण तुमच्याबरोबर येते आणि तुमच्या शेपटीमध्ये विराजमान होते.
त्या ठिकाणी शक्ती रूपाने राहते, म्हणून हनुमान स्वारींना शिवशक्तींचा अवतार असे म्हणतात. त्यामुळे प्रभू रामांना हनुमान स्वारीची सर्वतोपरी मदत झाली. हनुमान स्वारी हे अतिशय पराक्रमी होते. त्यांना अशी पराक्रमाची असंख्य अशी कृत्य करण्याचे सामर्थ्य कसे आले? तर केसरी हा राजा सूर्यदेवाच्या वराने सुमेरू नावाच्या पर्वतावर राज्य करीत होता. त्याची रूपवती अशी अंजनी नावाची पत्नी होती. एकदा अंजनीने स्नान करून सुंदर वस्त्रे परिधान केली होती. अशा वेळी वायुदेवाने येऊन तिच्या कानात सांगितले की तुला तेजस्वी, वेद वेदांग, विश्ववंद्य, अतिसामर्थ्यशाली असा पुत्र होईल. आणि तसेच झाले. हनुमान स्वारींचा जन्म झाला. एक दिवस माता अंजनी आपल्या मुलाला फळं आणण्यासाठी बागेत बाहेर गेली. नुकताच सूर्योदय झाला होता आणि मारुतीने सूर्याचे बिंब आपल्या डोळ्यांनी पाहिले आणि मारुतीच्या मनात असा आग्रह झाला की हे फळच दिसते, खूप छान लालसर असं सुंदर फळ दिसत आहे आणि हे खूप गोड असेल. मारुतीच्या मनामध्ये सूर्याच्या बिंबाबद्दल अतिशय उत्सुकता निर्माण झाली आणि मारुतीने त्या दिशेने उड्डाण केले. त्याच वेळी सूर्याला ग्रासण्यासाठी, सूर्याला ग्रहण लावण्यासाठी राहू त्या ठिकाणी आलेला होता. इंद्राचा ग्रह झाला की हा पण दुसरा कोणीतरी राहूच आहे असं समजून इंद्राने हनुमंतावर वज्र सोडले. त्या वज्राने हनुमंताची हनुवटी छाटून गेली. खरा राहू पळून गेला. ही वार्ता पवनदेवाला, वायुदेवाला ज्यावेळेस समजली त्यावेळेस वायुदेव अतिशय क्रुद्ध होऊन त्यांनी संपूर्ण वायू संचार रोखून धरला. संपूर्ण त्रैलोक्यामध्ये हाहाकार माजू लागला. पृथ्वी लोकावरती लोक मरू लागले आणि घडलेला प्रकार जाणण्यासाठी ब्रह्मदेवांसहित सर्व देव त्या ठिकाणी जमा झाले. वायुदेव, तुम्ही असे का केले आहे ही विचारणा ब्रह्मदेवांनी वायुदेवाला केली. तर वायुदेवांनी उत्तर दिले, इंद्रदेवाने माझ्या मुलाला म्हणजेच हनुमंताला मूर्छित केले आहे, त्यामुळे त्याला शिक्षा देण्यासाठी मी वायू संचार रोखला आहे. त्या बदल्यात इंद्रदेवाने वरदान म्हणून मारुतीला वज्र, आपले वज्र म्हणजेच तुझे वज्रासारखे शरीर होईल आणि तुला कोणत्याही वज्राने मरण येणार नाही असा वर दिला. त्या ठिकाणी जमलेल्या सर्व देवतांनी वायुदेवाची मनधरणी करण्यासाठी मारुतीला वर द्यायला सुरुवात केली. ब्रह्मदेवांनी देखील तू चिरंजीवी होशील, चिरंजीव राहशील असा मारुतीला वर दिला. त्या ठिकाणी महादेव उपस्थित होते. महादेवांनी देखील तू प्रमत्त आणि अजय अशा योद्ध्यांवर नेहमी विजय मिळवशील असा वर दिला. सूर्यदेवाने माझ्या शतांशा इतके तेज तुला लाभेल आणि तू सर्व शास्त्रांमध्ये पारंगत होशील. वरुणदेव म्हणाले की तुला पाश आणि जल यापासून अभय प्राप्त होईल. यमदेवाने तुला यमदंडापासून अवध्यत्व आणि पाशापासून अविनाशत्व प्राप्त होईल असा वर दिला. कुबेर देवाने सुद्धा तू शत्रुमर्दिनी गदेच्या प्रहारापासून आजीवन निशंक राहशील असा वर दिला. विश्वकर्मा म्हणाले, अदृश्य अस्त्रे शस्त्रे यंत्रे तंत्रे ही तुझे काहीही वाकडे करू शकणार नाहीत. अशा अनेकानेक प्रभावी वरांच्या सामर्थ्यामुळे हनुमान स्वारीला पराक्रमाची असंख्य अशी कृत्य करता आली. मारुती मंदिरामध्ये शनिवारी तेल, मीठ, उडीद आणि रुई म्हणजे रुईच्या पानांची माळ लोक का जाऊन घालतात? बघा, प्रभू रामांनी रावणाचा वध केला, युद्ध संपले आणि लंकेवरून परत येताना मारुतीचे सर्व शरीर, सर्व अंग ओले झाले. समुद्राचे पाणी खारट असल्यामुळे विजयाची आणि समुद्राची आठवण राहावी म्हणून लोक मारुतीला मीठ वाहू लागले, मीठ घालू लागले. आता रुईची पाने का घालतात? तर लहानपणी मंदार पर्वतावर मारुती बसलेला असताना त्याने आवडीने रुईची पाने फुले खाल्ली. अंजनी मातेला असे वाटले की मारुतीला रुईची पाने फुले अतिशय आवडत आहेत, त्यामुळे त्यांनी रुईच्या पानांची फुलांची माळ हनुमानाच्या गळ्यात घातली. ती माळ मारुतीला इतकी मनापासून आवडली की आपण या माळेमुळे अतिशय सुंदर दिसत आहोत असे त्याला मनोमन वाटू लागले. त्यामुळे मारुतीच्या आवडीची मंदारीची माळ मारुतीच्या गळ्यात आपण घालतो. आता तेल, उडीद, माळ ही आपण मारुतीला का देतो? तर शनिदेवाची दृष्टी, आता शनिदेव म्हणजे त्यांची दृष्टी पडली की साडेसाती लागते हे सर्वांना माहीतच आहे. मग शनिदेवाची दृष्टी एकदा मारुतीकडे वळाली शनीची वक्रदृष्टी काय करेल सांगता येत नाही. मारुतीच्या डोक्यावर शनीने अवरोहण केलं होतं. शनीला फार अहंकार झाला होता. तो नष्ट करण्यासाठी आणि तो नष्ट करायला हवा म्हणून मारुतीने एक एक पर्वत उचलून शनीच्या डोक्यावर आपटला. मोठमोठाली झाडे उपटून शनीच्या डोक्यावर आपटण्याचा सपाटाच मारुतीने चालू ठेवला होता. शनी शेवटी जेरीला आला आणि दमला. त्याने मारुती पुढे त्याचे काही चालेना. त्याचा अहंकार एकदम शांत झाला. तो अहंकार रहित झाला आणि तो मारुतीला शरण आला आणि तो म्हणाला की माझं चुकलं हे मी कबूल करतो. आणि शनिदेवाला आवडणारे तेल, उडीद, मीठ, रुईची माळ मारुतीला दिले. आणि शनी पुढे म्हणाला, जो कोणी आजपासून मारुतीची उपासना करून प्रदक्षिणा घालेल, मारुतीला तेल, उडीद, रुईची माळ, मीठ हे वाहील, देऊ करील, त्यांना मी म्हणजे शनी कधीही पीडा देणार नाही. म्हणून हनुमंताला, हनुमान स्वारीला मारुतीला तेल, मीठ, रुईची माळ घालायला लोकांनी सुरुवात केली. हनुमंताच्या म्हणजे मारुतीच्या मूर्तीचे तोंड नेहमी दक्षिणेकडेच का असते? तर रावणाची लंका भारताच्या दक्षिण दिशेला आहे. हनुमंत वीर मारुती होऊन प्रभू रामांना युद्धात खूप मदत करतो. सीतेला रामाची अंगठी देतो. शत्रूला नामोहरम करण्याची वेळ ही दक्षिण दिशेलाच आली. बराच काळ हनुमंताचा दक्षिण दिशेकडेच गेला. म्हणून पूर्वस्मृतींची आठवण सदैव मनात राहावी म्हणून हनुमंताच्या मूर्तीचे तोंड हे नेहमी दक्षिणेकडे असते. प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळेमध्ये मारुतीचा फोटो किंवा मूर्ती का असते? पहा, मारुती हा परमात्मा म्हणजे प्रभू रामचंद्रांचा असीम असा भक्त होता. तो शक्तिशाली, बलभीम, बलशाली, बुद्धिमान तसेच युक्तिवान होता. प्रभू रामचंद्रांवर नितांत असा भक्तिभाव आणि प्रेम, दास्यत्व हे गुण मारुतीच्या अंगी होते. अनेक वेळा आपला जीव धोक्यात घालून प्रभू रामांना मारुतीने ही मदत केलेली होती. आपणही मारुती रायासारखे शक्तिवान व्हावे, धैर्य, धाडस आणि भक्ती आपल्या अंगी रुजावी, अंगी यावी, आपल्याला सुद्धा दीर्घ आयुष्य मिळावे, शरीर आणि आरोग्य संपन्न व्हावे, बलदंड व्हावे, बुद्धी तेजस्वी व्हावी, मनोधैर्य मनोबल वाढवावे, शरीर नेहमी निरोगी राहावे. मारुतीची मूर्ती किंवा प्रतिमा सतत समोर असली म्हणजे मारुतीचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून नित्य व्यवहार करणे सोपे जाईल. प्रभुराम भक्तीशिवाय कोणतेही वाईट व्यसन आपण लावून घ्यायचे नाही, एवढी शिकवण त्याच्या दर्शनाने निश्चितच मिळेल. म्हणून दररोज मारुती दर्शन आणि मारुतीची उपासना व्हावी म्हणून मारुती मंदिर असावे लागते. शिवाय मारुती ही भक्तावर प्रसन्न होऊन आपल्यावर आलेली कोणतीही संकटे दूर करतो, आपल्याला सुखी ठेवतो. संकटनाशक मारुती स्तोत्रे नित्य देवळात म्हटली जातात. त्यामुळे प्रत्येक गावातील मंदिरात तसेच व्यायामशाळेमध्ये मारुतीचा फोटो आणि मूर्ती ही असतेच. मारुती रायाला चिरंजीव असे का म्हणतात? तर प्रभू रामचंद्र युद्ध संपवून लंकेवरून अयोध्येला परत आले, त्यावेळी प्रभू रामाचा राज्याभिषेक झाला. सर्व जणांनी उत्तम उत्तम अशी कामगिरी केलेली होती. सर्व सैन्यांनी चांगली कामगिरी केलेली होती. प्रभू रामांना ज्यांनी ज्यांनी सहाय्य केले त्या सर्वांना बक्षिसे देण्यात आली. त्यावेळी प्रभू राम माता सीतेला म्हणाले की तू ज्याच्यावर ज्याच्या कामगिरीवर परम संतुष्ट झाली आहेस अशा परम भक्ताला खास असे एखादे बक्षीस दिलेले आहेस का की नाहीये? त्यावर सीता माऊली म्हणाली, माझा आवडता मोत्यांचा हार मी हनुमंताला बक्षीस दिला आहे. हे ऐकून प्रभू राम संतुष्ट झाले. मारुतीराया तो हार घेऊन माता सीतेला प्रणाम करून एका उंच अशा झाडावरती जाऊन बसला आणि प्रत्येक मोती एक एक मोती दातांनी फोडू लागला. आता तरी या एखाद्या मण्यामध्ये प्रभू राम, माझे प्रभू राम मला दिसतील या उद्देशाने प्रत्येक मोती दाताने फोडून फेकून देऊ लागला. पण त्याला कोणत्याही मोत्यामध्ये प्रभू रामांची मूर्ती किंवा प्रभू राम दिसले नाहीत. तो दुःखी झाला. त्याला कशातही प्रभू रामांशिवाय त्याला कशातही आनंद वाटत नव्हता. शेवटी मारुती म्हणाला, हे प्रभू रामचंद्रा, आता मी जातो, तुम्ही सुखाचा राज्य कारभार करा, मला निरोप द्या. हे प्रभू, तुमच्यावर माझे सदैव प्रेम असू द्यात. माझा भक्तिभाव दुसरीकडे जाऊ देऊ नका. जोपर्यंत संपूर्ण विश्वात रामकथेचे गुणगान होईल तोपर्यंत माझे प्राण ह्या शरीरामध्ये राहू द्यात.
प्रभू रामांना मारुतीने दृढ असे आलिंगन दिले आणि प्रभू राम म्हणाले, हे मारुती राया, तू जे मागणं मागितलं आहेस अगदी तसंच होईल. पहा, आज हजारो वर्ष झालेली आहेत तरी रामकथा आणि मारुतीचे स्मरण गुणगान हे अखंड चालूच आहे आणि ते यापुढेही असे चालू राहणार. म्हणूनच मारुतीला मरण नाही, म्हणूनच मारुतीला चिरंजीव असे म्हणतात. हनुमान स्वारीला मारुती हे नाव कसे पडले आणि आणखी कोणती कोणती नावे त्यांना आहेत ते आपण बघणार आहोत. माक्रोदी, मा या शब्दाचा अर्थ आहे मा म्हणजे नको आणि रोदी, रोदी म्हणजे रडणे असे या शब्दांचे अर्थ आहेत. अपयश आले तरीही रडू नकोस, प्रयत्न कर. मरुदगणामध्ये जन्म झाला म्हणून मारोदो म्हणता म्हणता असे बोलता बोलता मारुती हे नाव प्रचलित झाले, हे नाव पडले. आणखीही काही टोपण नावे आहेत. दास मारुती. आता प्रभू रामांपुढे सदैव हात जोडून खाली मान घालून नम्रपणे मारुती राया सदैव बसलेला असतो म्हणून दास मारुती. वीर मारुती, खांद्यावरती भली मोठी गदा घेऊन वीरांसारखा सतत उभा असतो म्हणून वीर मारुती. प्रताप मारुती, राक्षसांना मारून त्यांना खाली पाडून त्याच्या डोक्यावर डावा पाय ठेवून सदैव उभा असणारा, स्वतःचा प्रताप दाखवणारा म्हणून प्रताप मारुती. आता भक्त मारुती, प्रभू रामांचा परम भक्त, स्वतःच्या छातीमध्ये प्रभू राम, सीता आणि लक्ष्मण यांचे वास्तव्य सदैव करणारा, दर्शवणारा म्हणून आणि राम नामाचा सतत जप करणारा, जप करतो म्हणून भक्त मारुती. लंबे मारुती, पहा, आपले रूप खूप खूप उंचच्या उंच करता येते म्हणून त्यांना लंबे मारुती असे संबोधतात. आता संगीत मारुती, काही ठिकाणी त्यांना संगीत मारुती असे म्हटले जाते. हातात चिपळ्या घेऊन राम नामाच्या भजनात सदैव गुंग असतो म्हणून संगीत मारुती. पहा, मारुतीची इतकी असीम अशी भक्ती, परम अशी भक्ती प्रभू राम सीतेवर होती. याचं आज जर उदाहरण पाहायचं झालं की अशी भक्ती होती की रामफळ आणि सीताफळ या झाडांवर आजही वानरे बसत नाहीत, ते फळही खात नाहीत. अजूनही अनुवंशिकता असल्यामुळे माकडे या दोन झाडांवर कधीही बसत नाहीत किंवा त्याची फळे खात नाहीत. हे जिवंत उदाहरण, भक्तीचं जिवंत उदाहरण आपण आज पाहू शकतो. मारुतीला वायुपुत्र हनुमान असे का म्हणतात? तर पहा, वायुदेव आणि माता अंजनी यांचा हा मुलगा म्हणून त्याला वायुपुत्र असे म्हणतात. आणि याच वायुपुत्राचा वेग वाऱ्यासारखा वेगवान असून वायुतत्वावर विजय मिळवून तो आकाशातून सदैव संचार करीत असे आणि सूक्ष्म रूपही त्याला धारण करता येत असतं आणि अतिबलाढ्य रूपही घेता येतं. वारा बनून सागर किनाऱ्यावरून पलीकडे आणि पर्वतांवरून दऱ्याखोऱ्यातून अगदी सहजपणे कुठेही भरारी मारता येते. म्हणून मरुत म्हणजे वारा आणि मरुत्सम गती म्हणून त्याला मारुती असेही एक नाव पडलेले आहे. त्याचप्रमाणे मारुतीला बजरंगबली असे नाव कसे पडले असेल? तर मारुती अगदी सहजपणे मोठमोठाली वजने आपल्या हाताने आणि दाताने उचलीत असत. कितीही घट्ट बसलेल्या गाठी तो दाताने सहजपणे सोडवत असे. कठीण कठीण वस्तू आपल्या दाताने फोडीत असे आणि ज्याचे अंग वज्रासारखे कठीण आणि बळकट, टणक आणि दणकट होते म्हणून त्याला वज्रांग म्हणत होते. आणि पुढे पुढे वज्रांग म्हणता म्हणता बजरंग बली किंवा बजरंग असे लोक म्हणू लागले. व्यायाम करून अतिशय असे शरीर वज्रांगासारखे बनवले होते आणि प्रभू शिवांचा अवतार म्हणून महारुद्र हेही नाव बजरंगाला पडलेले आहे. त्यांच्या अंगात बलशक्ती आहे म्हणून त्यांना महाबली किंवा बजरंगबली असे नाव पडले आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की अशी ही हनुमान स्वारी प्रभू रामांची असीम अशी परमभक्त होती आणि मारुतीचे संपूर्ण जीवन हे प्रभू रामांमुळे, प्रभू रामांच्या भक्तीमुळे राममय असे झाले होते. म्हणूनच मारुतीचे नाव फक्त मारुतीच नसून प्रभू रामांचा भक्त म्हणून मारुती आणि रामोती असंही घेणं योग्य ठरेल, कारण दोघांच्याही नावामध्ये प्रभू रामांच्या आणि मारुतीच्या साम्य आहे. राम आणि मारुती या दोन्ही शब्दांमध्ये रामच आहे. अलीकडच्या युगामध्ये हेच रामकार्य समर्थ रामदास म्हणजे आपल्या समर्थांनी यथायोग्य केलेलं आहे. समर्थ ramdas swami देखील प्रभू राम भक्त तसेच मारुती भक्त, बजरंग बली भक्त होते आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दास भक्ती कशी असावी आणि ती कशा प्रकारे करावी याची आठवण म्हणून मारुती रायाची मंदिरे, हनुमान मंदिरे अकरा ठिकाणी बांधलेली आहेत, स्थापित केलेली आहेत. आणि रामदास स्वामींनी प्रभू रामांना तसेच राम भक्त हनुमंताला आदर्श मानून संपूर्ण जगाला आपला प्रपंच आणि परमार्थ कसा करता येईल आणि कसा योग्य दिशेने प्रभू रामांच्या आचरणाने तो सुलभ आणि सोयीचा होईल ही शिकवण अतिशय सखोल अशा पद्धतीनं समजावून सांगितलेली आहे. संपूर्ण जगाला त्याचा लाभ होत आहे. समर्थांच्या अशा थोर रामकार्याला कोटी कोटी प्रणाम आणि सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.